नमस्कार मंडळी, मी Vaishali Rokade माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर चला मंडळी, आज मी गहू साफ करत होते. माझ्या शेतातले गहू आणलेले आहेत. तर तुम्हाला म्हटले दाखवते चला गहू, कारण की प्रत्येक मी जास्त व्हिडिओ लॉंग व्हिडिओ बनवत नाही आहे. तर म्हटलं थोडेसे खडे आहेत तर साफ करता करता म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीची आठवण आली, त्यांनाही दाखवते माझ्या शेतातले गहू. तर हे बघा, प्युअर गावरान गहू आहे. ताटच दाखवते, हे घ्या. हे बघा किती मस्त गहू आहेत आणि जास्त खडे वगैरे नाही आहेत. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की शेतातले आणलेले गहू जास्त खडे असतात, तर तसं काही नाही आहे. आणि चपाती एकदम पांढरं शुभ्र अशी मस्त चपाती, लुसलुशीत चपाती येते याची. आपले लोकवन गहूलाही मागे टाकेले असे गहू आहेत माझ्या शेतातले, बघू शकता जे छान गहू आहेत. आणि तुम्हाला असं बऱ्याचशांना वाटतं की घाण भरपूर निघते, तर तुम्हाला मी घाण दाखवते किती निघली आहे. तर माती, घाण म्हणजे माती आपली शेतातली. तर हे बघा पंचवीस ते तीस किलो गव्हा. आता याच्यात अजून गहू आहेत, तर एवढंच निघले बघा तुम्ही. बऱ्याचशा लोकांना कंटाळा येतो साफ करायला, कारण की ते मग पन्नास किलोवाले घेतात, डायरेक्ट दळायला टाकतात. तर तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण असा डब्बा मी पूर्ण हा साफ करून घेतलाय. ह्या गोणीत ह्या गोणीत अर्धे गहू आहेत आणि बाकीच्या गोण्या बघा माझ्या अजून साफ करायच्या बाकी आहेत. तर अर्ध्या तशा आमच्या खराब झाल्यात. ही बाजरीची आहे, ह्या गव्हाच्या आहेत तीन गोण्या, चार गोण्या होत्या. तर हे जवळजवळ आतमध्ये तीस ते पस्तीस किलो आहे आणि ते आम्ही पंचवीस किलो किंवा सव्वीस किलोची गोणी भेटते, तर जवळजवळ आम्हाला ती तेराशे रुपयात भेटते. त्यापेक्षा आम्हाला हे जरा छान वाटतं, सोपं वाटतं. आमच्या शेतातले गहू आहेत आणि तेवढे माझे महिन्याचे तेराशे रुपये आता वाचते. पण गहू एकदम प्युअर आहेत. म्हटले तुमच्यासोबत पण मी माझा व्हिडिओ शेअर करते साफ करताना. तर मला तीन चार तास लागले साफ करायला. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.
वटुई बळसारे वाट वाहू दे काही दिशा आता थांबायचं नाय. लढत जा लढत जा.